पवननगर परिसरातील एका बिल्डिंगमध्ये राहत्या घरात गेल्या अनेक दिवसांपासून देहविक्री कुंठणखाना खुलेआम सुरू असल्यानं घरातील महिला तसंच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या ठिकाणी येणाऱ्यांमध्ये युवक तसंच ग्राहक आजूबाजूच्या नागरिकांच्या घरांमध्ये पत्ता विचारतात. आजूबाजूला राहणारे नागरिक अक्षरशः हैराण झाले असून या ठिकाणी अवैधरित्या सुरू असलेला कुंटणखाना पोलिसांनी तात्काळ बंद करावा अशी मागणी निवेदनाद्वारे स्थानिक नागरिकांनी केली. अन्यथा आंदोलनाचा पवित्रा घेऊ असाही इशारा महिला वर्गाकडून देण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की पवननगर येथील गणपती मंदिराच्या बाजूला एका सिडकोच्या बिल्डिंगमध्ये गेल्या वर्षानुवर्षापासून अवैध देह विक्री व्यवसाय सुरू आहे. एक महिला इतर महिलांना पैशाचा आमिष दाखवून काही महिलांना या व्यवसायात उतरण्यास भाग पाडत आहे. या ठिकाणी मोठा कुंटणखाना सुरू झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यांनी सकाळी तसंच रात्रीच्या वेळी काही समाजकंटक तसंच मद्यपान करून येणारे युवक आरडाओरड करतात. गुंड प्रवृत्तीचे इसम या ठिकाणी येऊ लागले आहेत. यामुळे आजूबाजूला राहणाऱ्या महिला वर्गासह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. परिसरातील मुलींच्या छेडछाडीचे प्रकार वाढले आहे. यासाठी अवैध सुरू असलेला व्यवसाय तात्काळ बंद करावा यासाठी अंबड पोलीस ठाण्यात मंगळवारी तीस ते चाळीस नागरिकांचा मोर्चा आला होता. पोलिसांना नागरिकांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. तत्काळ अवैध देहविक्री व्यवसाय बंद करावा अशी मागणी नागरिकांनी केली.
अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी भीम आर्मीच्या वतीने लोकमान्य नगर परिसरातील सर्व महिला व पुरुष या ठिकाणी एक अवैध धंदा त्या ठिकाणी चालू आहे, त्याच्यासाठी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. गेल्या सहा सात वर्षापासून सर्वांना तिथे त्रास आहे. हा त्रास लवकरात लवकर पी आय साहेबांनी म्हणा किंवा कमिशनर साहेबांनी म्हणा यात हस्तक्षेप करून आमचा सर्वांचा हा त्रास मुळापासून हे उपटून काढलं पाहिजे. कारण आज त्या ठिकाणी अनेक लोकांना त्यांच्या मागे कोण आहे, कोणाच्या कोणाला पैसे जात आहेत हे सगळं त्यांनी शोधून काढलं पाहिजे. संगीता सोनवणे नावाची एक लेडीज आहे, तिच्यावर कोणा त्या ठिकाणी ते कोणी बोलायला गेलं की महिलेला ते दादागिरी करतात आणि बाहेरून कोणी महिला येतात आणि त्या त्यांच्यावर प्रेशराईज करून मग त्यांना दबावात आणतात. आज आता सध्या अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी हे इतकं वाढलेलं आहे की बाहेरून आलेले लोक गाड्या लावता आणि त्या परिसरात बसलेल्या महिला असतात किंवा दारात महिला असतात त्यांना इशारे करायला लागलेले. म्हणजे इतका हा त्रास आता किती सहन करायचा.
याप्रसंगी जयश्री शिनकर, ललिता पाटील, नंदिनी पाटील, वनिता वाणी, यशस्वी कोरडकर, निशा आंबेकर, भारतीय शिंपी, तृप्ती वाशिमकर, साक्षी पाडगावकर यासह परिसरातील शेकडो नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. Nitin Borade, Daksh police news, Nashik.